Janhit TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
सांगली शहरात एक धक्कादायक आणि संतापजनक घटना घडली आहे. Limaye मळा परिसरात तिघा नशेखोरांनी दगडाने ठेचून एका व्यक्तीचा निर्घृण खून केला असून त्यांच्या मुलाला गंभीर जखमी केले आहे. या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सांगली शहरातील Limaye मळा येथे क्रांतिकुमार बापूसाहेब शेडबाळे वय 55, राहणार इनाम धामणी, तालुका मिरज यांचा तिघा नशेखोरांनी डोक्यात दगड घालून निर्घृण खून केला. या हल्ल्यात त्यांचा मुलगा सुयश क्रांतिकुमार शेडबाळे वय 25 गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार क्रांतिकुमार शेडबाळे आणि त्यांचा मुलगा सुयश हे Limaye मळा परिसरातून स्फूर्ती चौकाकडे जात होते. त्यावेळी रस्त्याच्या कडेला गांजा ओढत बसलेल्या तिघा हल्लेखोरांच्या चेहऱ्यावर त्यांच्या वाहनाच्या हेडलाईटचा उजेड पडला. याच कारणावरून हल्लेखोरांनी त्यांना अडवले आणि दोन्ही बाजूंमध्ये जोरदार वादावादी झाली. वादाचे रूपांतर मारहाणीत झाले आणि तिघा हल्लेखोरांनी पिता-पुत्रावर बेदम हल्ला चढवला. सुयशने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, मात्र हल्लेखोरांनी क्रांतिकुमार यांच्या डोक्यात दगड घालून त्यांचा जागीच खून केला. तर सुयशच्या पायावर दगड मारल्याने तो गंभीर जखमी झाला. घटनेनंतर हल्लेखोरांनी परिसरात दहशत माजवत पळ काढला. मात्र त्याचवेळी Limaye मळा येथे सुरू असलेल्या शनिवारच्या आठवडा बाजारातील नागरिकांना ही घटना समजताच त्यांनी धाडस दाखवत तिघा संशयितांना पकडून बेदम चोप दिला. नागरिकांच्या मारहाणीत हल्लेखोर गंभीर जखमी झाले असून त्यांना सांगली शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने तिघा संशयितांना ताब्यात घेतले असून पोलीस बंदोबस्तात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान पोलीस अधीक्षक संदीप घुगे, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक संजीव झाडे, विश्रामबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव आणि सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे भैरू तळेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या प्रकरणात आणखी एक मुद्दा समोर आला असून खून ज्या ठिकाणी झाला ते ठिकाण नेमके विश्रामबाग पोलिसांच्या हद्दीत येते की सांगली ग्रामीण पोलिसांच्या हद्दीत, यावरून सुरुवातीला संभ्रम निर्माण झाला होता. दरम्यान सांगली जिल्ह्यात वाढत्या गुन्हेगारीमुळे नागरिकांमध्ये चिंता वाढली आहे. यावर्षी फक्त एका महिन्यात जिल्ह्यात 6 खुनाच्या घटना घडल्या आहेत. तर मागील वर्षी जानेवारी 2024 मध्ये जिल्ह्यात एकूण 64 खून झाले होते. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. सांगलीतील या घटनेने संपूर्ण जिल्हा हादरला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. अधिक अपडेटसाठी पाहत रहा Janhit TV news.
Janhit TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.